BR Doctor Babasaheb Ambedkar यांच्या पुण्यतिथीनिमित्त काही मुली त्यांचे मत मांडणार आहेत. सर्वप्रथम मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेची मुख्यमंत्री ईश्वरी राठोड.
नमस्कार. अंधारात दिला त्यांनी वाट दाखवणारा दिवा, अंधारात दिला त्यांनी वाट दाखवणारा दिवा, अन्यायाला दिला त्यांनी संघर्षाचा शिवा, संघर्षाचा शिवा. समतेचा मंत्र दिला जनाला भारी, समतेचा मंत्र दिला जनाला भारी. बाबासाहेब म्हणजे क्रांतीची तयारी, क्रांतीची तयारी. नमस्कार मित्रांनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन म्हणजेच यांची पुण्यतिथी. मित्रांनो, असा शूर माणूस आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेला याचा मला फार अभिमान वाटतो. आपण प्रत्येक भाषणामध्ये किंवा थोर माणसांच्या भाषणामध्ये आपण ऐकतो की आपला महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. मित्रांनो, इथे फक्त मला एकच खंत व्यक्त करायची आहे की आपल्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचा संविधान लिहिला, त्यानंतर त्यांना मृत्यू पावल्यानंतर त्यांना भारतरत्न पुरस्कार भेटला. आणि मित्रांनो, हे इतके महान पुरुष होऊन गेले, त्यांनी भारताचं संविधान लिहिला. त्या संविधानामध्ये त्यांनी कित्येक तरी आपल्याला हक्क दिले असतील, कित्येक तरी चांगल्या गोष्टी मांडल्या असतील. त्यामध्ये त्यातले कलम किती उत्कृष्ट आहेत हे सर्व काही आपल्याला संविधान म्हणून ओळखायला भेटतं. आणि यांनी आपल्याला माहिती आहे, यांनी कित्येक तरी मोठ्या मोठमोठ्या विद्यापीठांमध्ये शिक्षण घेतलं आहे. त्यांची शिक्षणाबाबतची जी ताकद आहे, त्यांनी शिक्षणामार्फतच त्यांनी आपलं संविधान लिहू शकले आणि त्यांनी आपल्या जीवनामध्ये कित्येक तरी पुस्तके वाचली असतील, ती प्रेरणा आपण घेतली पाहिजे. यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव. मित्रांनो, मला इथे एकच सांगायचं आहे की हे इतके थोर माणूस होऊन गेले, ते सुद्धा एक माणूसच होते, तसं आपण सुद्धा बनलं पाहिजे. यांचं जीवनचरित्र, यांच्या काळामध्ये आपण नव्हतो, पण काही थोर लेखकांनी यांचं जीवनचरित्र काही पुस्तकामध्ये मांडले आहेत आणि त्यामार्फत आपल्याला ते वाचायला भेटतात. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्याचा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्याचा नेक होता. असा भीमाबाईचा आंबेडकर लाखात नाही तर जगात एक होता, जगात एक होता. मित्रांनो, यांचे जे थोर काम आहेत, यांनी जे आपल्या जीवनामध्ये काही महत्वाचे काम केले असतील ते आपल्यासाठी फार प्रेरणादायी आहे आणि आपण त्यामधून शिक्षण काहीतरी शिकलं पाहिजे. मित्रांनो, त्यांनी आपल्याला संविधानामध्ये समान हक्क, न्याय, स्वातंत्र्य, बंधुता असे आपल्याला त्यामध्ये हक्क दिले आहेत आणि ते हक्क सुद्धा आपले काही चांगल्यासाठीच आहेत, ते आपण पाळले पाहिजेत. आणि संविधान हा आपला भारत देशाचं संविधान आहे म्हणून आपण त्यासारखं वागलं पाहिजे. आणि मित्रांनो, त्यांनी आपल्याला मन लहान असावं, स्वप्न मोठी असावीत आणि मेहनत अखंड असावी अशी शिकवण त्यांनी आपल्याला दिली. आणि ते सांगतात, काम करा, शिका आणि संघटित व्हा. हे त्यांचं जीवन मंत्र आपल्या जीवनासाठी फार महत्वाचं आहे. ते आपण आपल्या जीवनामध्ये लागू केलं पाहिजे आणि जी त्यांची शिक्षणाबाबतची प्रेरणा आहे ते आपल्यामध्ये उतरवलं पाहिजे. मला आनंद होतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या भूमीमध्ये इतका थोर माणूस होऊन गेला, याचा आपल्या सर्वांना अभिमान वाटला पाहिजे. आणि यांच्यामुळेच तर आपण आज सगळे एकत्र बसून जगत आहोत, एकत्र राहून वागत आहोत. आपण यांची कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आणि मित्रांनो, आज त्यांचा मृत्यू दिवस आहे म्हणून आपल्या सर्वांना वाईट वाटत असेल, पण आपल्यामधला जे एक थोर माणूस एवढा मोठा होऊन गेला की आपल्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. आणि आपण सुद्धा यांच्यासारखे पुस्तकांवर प्रेम केले पाहिजेत. संविधान लिहिताना रात्रंदिवस यांनी एक केलं तेव्हा जाऊन त्यांना संविधान लिहिता आलं. तसंच आपल्याला जर काही आपल्या समाजासाठी मोठं काम करायचं असेल तसंच आपल्याला यांच्याकडून प्रेरणा घेता येते आणि आपण ती घेतलीच पाहिजे, कारण हे आपली माणसं आहेत, आपले नाही तर आपल्या पूर्ण जगाची माणसं आहेत, म्हणून आपण यांच्याकडून शिकवण घेतली पाहिजे. आणि मित्रांनो, यांच्या दोन बायका होत्या, एक रमाबाई आणि दुसरी. ते चांगल्यासाठी दोन विवाह केले होते, नाहीतर वाईट कामासाठी नाही. त्यांनी आपल्याला आपला समाज बदलायचा होता त्यांना, म्हणून त्यांनी दोन विवाह केले. आणि रमाबाई ह्या सुद्धा किती मोठ्या होऊन गेल्या, त्यांची सुद्धा प्रेरणा आपल्यासाठी फार महत्वाची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जो जीवन आहे, यांच्या जीवनामधलं जे मंत्र आहेत ते आपण आपल्या जीवनामध्ये उतरवलं पाहिजे. आणि या थोर माणसाने मानले होते आणि ते फुले सुद्धा किती महान असतील, यांचे विचार इतके महान, इतके उत्कृष्ट असतील तर त्यांचे किती मोठे असतील हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे की इतका मोठा आणि महान संविधान त्यांनी आपल्या देशासाठी लिहिला आहे. धन्यवाद.